या भूतलावर अनेक देश आहे, त्यामध्ये भारत देश आहे. भारतामध्ये अनेक राज्य आहे, राज्यांमध्ये जिल्हे आहे, जिल्ह्यांमध्ये तालुके आहे, तालुक्यांना चिटकून छोट छोटीशी खेडीगावे आणि ह्याच खेडीगावांना चिटकून मोठमोठीशी शहरे आहे. असेच महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील नवनागापूर चेतना कॉलनी मातोश्री निवास येथील शुभम कॉम्प्युटर ट्रेनिंग अँड इन्स्टिट्यूटमधील मी सकाळची बॅच साडेआठ ते साडेनऊमधील Yogesh zine सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नमस्कार. कसं आहे ना, एखादी स्पर्धा म्हणलं की त्यामध्ये दोन विषय असतात. या स्पर्धेमध्ये दोन विषय, सायन्स आणि आध्यात्मिक. तर मग मी विचार केला कोणता विषय घ्यावा, मला काही समजेना. पण त्याच्या आदल्या दिवशी सरांनी थोडं डिस्क्रिप्शन सांगितलं त्याविषयी. मग मी घरी गेलो आणि घराच्या गच्चीवर जाऊन बसलो. तिथे मला चिमण्यांचा किलबिलाट आवाज आला. अरे, ह्या टायमाला जर चिमण्यांचा असा आवाज येतोय तर आपला पूर्वीचा भारत कसा असेल, कसा असेल बरं आपला पूर्वीचा पूर्वीचा भारत. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी बसेरा, वो भारत देश था मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी बसेरा, वो भारत देश था मेरा. आणि आज जर आपण पाहिलं तर पूर्वीच्या भजनी मंडळीचा, घरातील वृद्ध आजी आजोबांचा आवाज सुद्धा आपल्या कानी पडत नाही. अरे, मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसा राजा था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ पचास मील पर रूप पहनाव मजहब बदल जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ में आता था. तर मग मी ठरवलं आता विषय घ्यायचा तर आध्यात्मिकच विषय घ्यायचा. मग तुम्ही म्हणता सायन्स का नाही, कारण सायन्सची उन्नती ही आध्यात्मिकतेच्या माध्यमातून झाली आहे, म्हणूनच मी आध्यात्मिक विषय निवडला. मग तुम्हाला याचं उदाहरण द्यायचं झालं तर doctor A P J Abdul Kalam, doctor Babasaheb Ambedkar, Chhatrapati Shivaji Maharaj, झाशीची राणी, स्वामी विवेकानंद आणि आत्ताचे प्रेझेंटचे उदाहरण जर पाहायचे असेल तर भारताचे prime minister P M Modi sir. तर तुम्हाला मला सांगायचं तात्पर्य असं आहे की विषय कोणताही निवडा, पण त्याच्या माध्यमातून एक युनिक मेसेज गेला पाहिजे. मग मी ठरवलं घ्यायचा तर विषय हा घ्यायचा तर आध्यात्मिकच विषय घ्यायचा. आता तुम्ही म्हणता हे उदाहरण तू सांगितले, मग हेच उदाहरण का सांगितले, हे लोक कशातून घडले, तर हे लोक श्रीमद भगवद्गीतेतून घडले आहेत. तर भगवद्गीता काय आहे? भगवद्गीता हा केवळ धर्मग्रंथ नसून ते एक तत्वज्ञान आहे. भगवद्गीता हे एक ज्ञानाचं सागर आहे. भगवद्गीता हे एक दीप आहे. भगवद्गीता जसं ऑलिम्पिकमध्ये दीप प्रज्वलित केला जातो स्पर्धा सुरू होण्याआधी, तसेच या भगवद्गीतेने कित्येक देशांमध्ये कित्येक भाषामध्ये आपलं दीप प्रज्वलित केला आहे केला आहे. याचं सांगायचं उदाहरण झालं तर अठराशे त्र्याण्णव साली अमेरिकेमधील शिकागो येथे धर्मगुरु विश्व धर्मगुरु ग्रंथ परिषद भरली होती. त्यासाठी आपल्या भारतामधून स्वामी विवेकानंद यांची निवड झाली होती. तर त्या ठिकाणी ही धर्मविश्व ग्रंथगुरु परिषद भरली होती. तर त्यावेळेस प्रत्येक देशातील प्रत्येक महान व्यक्तींनी आपले धर्मग्रंथ त्या ठिकाणी आणले होते. प्रत्येक जण आपला धर्मग्रंथ एकावर एक एकावर एक ठेवायचा, असं करून आपला धर्मग्रंथ म्हणजे श्रीमद भगवद्गीता सगळ्यात शेवट गेली. तर प्रत्येकाने त्या अध्यक्षांना आपल्या ग्रंथाविषयी सांगितलं आणि ज्यावेळेस आपल्या धर आपल्या भारताचा नंबर आला, स्वामी विवेकानंदांना विचारलं तुमच्या धर्मग्रंथामध्ये काय, तर त्यांनी सांगितलं हे जे प्रत्येक जणांनी जे सांगितलं माझ्या धर्मग्रंथात हे हे हे, तर हे सर्व माझ्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये आहे. आणि त्यानंतर तो धर्मग्रंथ सगळ्यात वर आला, ही आपली श्रीमद भगवद्गीता आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं ऑलिम्पिकमध्ये दीप प्रज्वलित केला जातो, तसं आपल्या गीतेने दीप प्रज्वलित केलेला आहे. श्रीमद भगवद्गीता काय आहे? श्रीमद भगवद्गीता ही गंगा आहे, यमुना आहे, सरस्वती आहे, ज्ञानगंगा आहे, ब्रह्मज्ञ आहे, ब्रह्मज्ञानी आहे. ही आपली श्रीमद भगवद्गीता आहे. श्रीमद भगवद्गीता काय आहे खरं सांगायचं झालं तर श्रीमद भगवद्गीता ही महाभारतातील श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेला उपदेश आहे. त्यामध्ये सांगितलेला आहे तुम्ही कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. श्रीमद भगवद्गीताचा मुख्य उद्देश आहे की तुम्ही मनाची शांती प्राप्त करण्यासाठी तुम्ही स्वतःला संयमी ठेवा. जर तुम्हाला श्रीमद भगवद्गीतेचा सखोल अर्थ समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला चार पॉईंट खूप महत्त्वाचे आहे समजून घेणे. त्यामध्ये पहिला पॉईंट, गीता एक मार्गदर्शक आहे. गीता दुसरा, गीता एक कर्मयोग कर, कर्म आणि कर्मयोग आहे. तिसरा, मन आणि इंद्रियांवर नियंत्रण. चौथा, भक्ती आणि ज्ञान. हे गीतेतील चार पॉईंट आपल्याला समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता तुम्ही म्हणता तू एवढ्या वेळेचं बघ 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 करतोय आध्यात्मिक आध्यात्मिक आध्यात्मिक, मग जर आम्हाला आध्यात्मिक व्हायचं असेल तर आम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला जर तुमच्या जीवनात शंभर टक्क्यापैकी पंच्याहत्तर टक्के जरी आध्यात्मिक व्हायचं असेल तर तुम्हाला चार भजनं करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यातील पहिले तीन भजनं म्हणजे त्रिकाल संध्या. त्रिकाल संध्या हा आपण केलाच पाहिजे. त्रिकाल संध्या म्हणजे प्राप्तकाल, भोजन के समय आणि सोते समय केला जातो. आता प्राप्तकाल काय आहे तुम्हाला सर्वांना माहिती. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूल्य तू सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते कर दर्शनम, समुद्रवसने देवी समुद्रवसने देवी प्रभाते कर दर्शनम. तर ह्या याच्यातून आपल्याला काय कळतं म्हणजे आपण म्हणलो नाही का, कराग्रे वसते लक्ष्मी, करमूल्य तू सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते कर दर्शनम. आणि शेवट आपण म्हणतो पादन स्पर्शम क्षमस्वे, म्हणजे आपण उठायच्या आधीच पृथ्वीचं म्हणजे भारत मातेचं दर्शन घेतो आणि त्यावेळेस आपण म्हणतो माझ्या पायाखालून एखादी किडा मुंगी जरी मेली तर मला क्षमा कर, कारण आपण आधीच क्षमा मागितलेली असते. आणि भोजन के समय एक भजन असतं ते पण आपण केलं पाहिजे. तर त्या भजनाचा अर्थ मी तुम्हाला सांगतो, म्हणजे हे जे काही मला मिळतंय भगवंता हे फक्त आणि फक्त तुझ्यामुळं मला मिळतंय. आणि झोपायच्या वेळेस ही जी झोप मला इंद्रिय भेटू राहिली ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे मला झोप भेटू राहिली. कारण सर आपल्याला कायम सांगत असतात की जीवन हे दररोज आहे पण मृत्यू एकदाच आहे, त्यामुळे झोपायच्या वेळेस सुद्धा आपण भगवंताचे भजन केलं पाहिजे, कारण मला दुसऱ्या दिवशी उठायचं आहे, मला जीवन जगायचं आहे. आणि शेवटचं म्हणजे जे आत्ता डिजिटलच्या माध्यमातून जे काम करतात प्रेमानंदजी महाराज, हे चौथं भजन ते आपण कायमस्वरूपी ते केलं पाहिजे. तर ते सर्वांना माहिती कोणतं आहे बरं, कोणी सुरुवात सांगू शकता का? नाही, कंटिन्यू ते सांगत असतात आपल्याला नाही का, आपण हे भजन केलं पाहिजे, आपल्याला कुठं अडचण आली तरी आपण ते केलं पाहिजे. ठीक आहे, तर तुम्हीच मला उद्या सांगा, मी पुढे कंटिन्यू करतो का सांगू?
मला पण आठवण होती. त्यामुळेच मी हे प्रश्न केला होता तुम्हाला. तर ते भजन असं आहे की कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत कलेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हे भजन आपण कंटिन्यू आपण आत्मसात केलं पाहिजे. आता मी तुम्हाला म्हटलं होतं मी पुढे गेल्यावरती श्रीमद भगवती सखोल गीतेचे चार पॉईंट कोणत्या तरी नावाशी कम्पेअर करणार आहे, तर ते मी पॉईंट शुभम कॉम्प्युटरच्या नावाशी कम्पेअर करणार आहे. पहिला पॉईंट आहे गीता एक मार्गदर्शक. गीता हा केवळ धर्मग्रंथ नसून ते एक तत्वज्ञान आहे, ते एक आपल्याला जीवन जगायचा मार्ग दाखवते. तसंच शुभम कॉम्प्युटर आपल्याला या डिजिटल दुनियामध्ये कसं टिकायचं, ए आयच्या दुनियामध्ये कसं टिकायचं याचं मार्गदर्शन करतं, याचा मार्ग दाखवतं. दुसरा कर्म आणि कर्मयोग. कर्म गीता सांगते कर्म तुम्ही करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. तसेच शुभम कॉम्प्युटर आपल्याला सांगतं तुम्ही प्रॅक्टिस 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 करत राहा, तुम्हाला त्याचं फळ एक्झामच्या दिवशी नक्की मिळेल, रिझल्टच्या दिवशी. आणि तिसरा पॉईंट आहे भक्ती आणि ज्ञान. आपण भक्ती करीत राहिलं पाहिजे हे श्रीमद भगवद्गीता सांगते, त्यामुळे आपल्याला शेवटी मोक्ष मिळतो. शुभम कॉम्प्युटर आपल्याला काय शिकवते, तुम्ही शिकत राहा शिकत राहा, तुम्हाला त्याचं फळ मोक्ष नक्कीच मिळेल. आणि शेवटचा पॉईंट इंद्रियांवर नियंत्रण, मन आणि इंद्रियांवर नियंत्रण. गीताचा हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही जर ह्या गोष्टीवर नियंत्रण ठेवलं तर तुम्ही तुमच्या जीवनात, तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या फ्युचरमध्ये नक्की सफल होऊ शकता. तसंच शुभम कॉम्प्युटर आपल्याला सांगतं की तुम्ही प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवा. तुम्ही जर नियंत्रण ठेवलं, समजा जसं की तुम्हाला कोणता कोर्स करायचा आहे, मला चार पाच कोर्स करायचे आहेत, पण आपण इथं आल्यावर असं म्हणतो, पण सर आपल्याला ते समजून सांगतात की कोणता कोर्स करायचा, म्हणजे ते एक गोष्टीवर नियंत्रित करतात ज्याचा फायदा आपल्याला होतो. हे आपण केलं पाहिजे. आणि जर याच्यातून जर म्हणजेच मला सांगायचं, मी हे पॉईंट का कम्पेअर केले की आपण शुभम कॉम्प्युटरचे ज्यावेळेस एंटर करतो त्यावेळेस एक पाठीमागं बोर्ड आहे, मालक आणि चालक. तर ह्या सृष्टीचा मालक आणि चालक आणि गीता रचिता हा एकच आहे. तसंच शुभम कॉम्प्युटरचा मालक आणि चालक सुद्धा ते एकच आहे. त्यांनी असं नाही केलं की स्वतः मालक आहे आणि इथं एखादा शिक्षक आणून बसवला आणि त्याला तीन हजार रुपये महिना दिला, असं नाही. म्हणून मी हे चार पॉईंट शुभम कॉम्प्युटरशी कम्पेअर केले, कारण Shubham computer always think that I don't compare who is better than me, I always compare me versus me. त्यांनी स्वतःशी कम्पेअर स्वतःशी केली आहे, त्यांनी स्वतःशी कम्पेअर स्वतःशी केली आहे. मला हेच सांगायचं, त्यामुळेच ते चालक आणि मालक दोन्ही आहेत, म्हणून मी ते चार पॉईंट त्याच्याशी कम्पेअर केले आहे. श्री आता सांगायचं झालं तर आध्यात्मिकतेचा निष्कर्ष आणि श्रीमद भगवद्गीतेचा निष्कर्ष काय निघतो. भगवद्गीता आपल्याला प्रत्येक कठीणाईच्या परिस्थितीमध्ये हे शिकवते की तुम्ही तुमचं काम करत राहा, तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळेल आणि शेवटी तुम्हाला समाधान मिळेल. समाधान खूप महत्त्वाचं आहे, आनंदापेक्षा गरजेपेक्षा समाधान हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मला याच्यातून सांगायचं तात्पर्य असं की तुम्हाला जर ह्या डिजिटल आणि ए आयच्या दुनियेत जर टिकायचं असेल तर तुम्हाला डिजिटल ज्ञानाबरोबर आध्यात्मिक ज्ञान हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही कुठे पण म्हणजे आत्ताच्या जीव जिंदगीमध्ये खरंच डिजिटल आणि सायन्स हेच खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही क्लास लावा, काही करा, पण तुम्हाला जर आध्यात्मिक ज्ञानाबरोबर डिजिटल ज्ञान मिळवायचं असेल तर तुम्ही शुभम कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटला जॉईन करा, त्याच्याविषयी माहिती घ्या आणि मग तुम्ही त्याला जॉईन करा. नाही तर तुम्ही दुसरीकडे जॉईन केलं तरी काय हरकत नाही. शेवट मला हेच सांगायचं आहे की तू एवढा वेळ, मी आधी पण म्हणलो तू आध्यात्मिक आध्यात्मिकच का करतो, सायन्स का नाही करत? कारण आध्यात्मिकतेच्या माध्यमातून सायन्सची उन्नती झालेली आहे हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि शेवटी एवढंच सांगन, thank you so much sir, तुम्ही मला ही अपॉर्च्युनिटी दिली बोलण्याबद्दल, त्यामुळं thank you. Ramakrishna Hari.
बरोबर, एकदम ॲक्युरेट टाईमला तो पदबंध आहे.
सर मग माझी अशी इच्छा होती, मला ते भजन आठवत नव्हतं त्यावेळेस कोणीतरी सांगावं नाही का, म्हणून मी ते प्रश्नामध्येच आणला होता.
तो ओम कृष्णा येथे बोलत होता ना, येस, बरोबर आहे.
हा म्हणजे सगळ्यांना येत होतं ते माहिती आहे, पण ते काय झालं अचानक आठवना कोणाला.
हां, म्हणजे तो मंत्र खूप महत्त्वाचा आहे आणि ओम गण गणपतये नमः हे दोन मंत्र निश्चित आपण याच्यावरती आपण चर्चा करूया आणि खूप पॉवरफुल आहेत, कारण ब्रह्मांडाची शक्ती आहे त्यावरती आपण स्वतःला आध्यात्मिक जर विचार करायचं म्हणलं ते आपल्या स्वतःला जागृत करत असते शंभर टक्के.
ना
तुझा आजचा परफॉर्मन्स जो पाठीमागचा घेऊन त्याला अटॅच करून काही त्याच्यामध्ये थोडं मॉडिफिकेशन्स केलं, कस्टमाइज केलं, खूप छान आणि युनिक अथॅन्टिक्स होता. आणि जे ओव्हरऑल तू जे टचअप केलं, ज्या सानिध्यामध्ये आहे तो सानिध्य माझं पण आहे आणि निश्चित याच्यातून एक चांगल्या प्रकारचे म्हणजे ओव्हरऑल ज्यांनी सगळ्यांनी केलं खूप युनिक. निश्चित योगेशसाठी आपण क्लॅपिंग करूया खूप चांगलं.
बंद केलं सर? हां बंद करा. तुम्ही मला म्हणले नाही का हे पेन का हातात ठेवतो, कारण हा म्हणजे कलम कशापासून तयार झालाय सगळ्यांना माहिती आहे, मोराच्या पंखापासून.
हां,
पहिले शाईमध्ये बुडून ठेवायचे. मोराचा पंख आपल्याला कायम प्रतीक दर्शवतं नाही का, रेनबोचं सप्तरंगाचं प्रतीक दर्शवतं.
yes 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 yes.
म्हणजे काही विसरलं ना तर मी असं करतो, मग ते थोडं क्लू येतं नाही का, म्हणून मी हा कलम हातात.
वा, एक्सलंट, नाईस. प्रत्येकाचा काहीतरी आधार असतो आणि तो आधार त्याचा तो कलम आहे आणि तो कलमचा एक उपदेश किंवा आदेश म्हणून तो मोर पिसाला पकडून जसे बरेच जण मला वाटतं बुक्समध्ये कुठंतरी काहीतरी ठेवत असतात, तर निश्चित असलं पाहिजे. ती एक वेगळ्या प्रकारची अप्रतिम आणि परमात्माची ऊर्जा आहे, ते आपल्याला काहीतरी वेगळा मेसेज देत असते पा, बरोबर. कारण मोर हा तर साप खातो ना, तर तो विसाला पण खातोय, बरोबर. म्हणजे ते एक वेगळा उद्देश आहे, आपण निश्चित त्याच्यावर चर्चा करूया, बट एकदम युनिक आणि सुपर.